हॅलो गाईज, जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमच्या आज Maharashtrachya Kushit चॅनलमध्ये. तर आज आपण आलो आहोत आळंदी येथे. तर आळंदी हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील एक गाव आहे. सो इथं म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे. त्यानंतर इथं संत ज्ञानेश्वर महाराजांचे काही काळ त्यांनी इथं व्यतीत केलेला आहे. सो याला आळंदी देवाची असेही म्हणतात, कारण इथं म्हणजे चोराची आळंदी आणि म्हातोबाची आळंदी हे पण दोन गावं पुणे जिल्ह्यामध्ये हवेली तालुक्यात आहेत, त्यामुळे याला देवाची आळंदी असे म्हणतात. ही जी आळंदी आहे ती पुणे जिल्ह्यापासून म्हणजेच 25 किलोमीटर दूर आहे. त्यानंतर तर ज्ञानेश्वर महाराजांनी वयाच्या 21व्या वर्षी इथं जिवंत समाधी घेतली, त्यामुळे इथं हे मंदिर बांधण्यात आलं आहे. तर त्यांनी समाधी घेतली तो काळ होता 1296चा. त्यानंतर आषाढी एकादशीला आळंदीवरून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पंढरपूरला जाते. तर त्यामध्ये लाखो भाविक 216 किमी पायी चालून तिथं पंढरपूर स्थान गाठतात. आणि तर इथं एक लास्ट पॉईंट तुम्हाला सांगतो की हे जे मंदिर आहे ना ते इंद्रायणी नदीच्या तीरावरती आहे. सो तुम्ही बघू शकता मागं माझ्या इंद्रायणी नदी आहे. तर इथं आज एक कार्यक्रम आहे. सो आपण बघू, कोणाला तरी विचारू काय इथं नेमकं. सो चला तर आपण बघूया, तुम्हाला काही इथले दृश्य दाखवतो मी. तर इथले काय आख्यायिका इथे खूप प्रसिद्ध आहे, ते मी वाचली. त्यात काय लिहिलं आहे की चांगदेव एक चांगदेव नावाचे श्रेष्ठ योगी होते, ते ज्ञानेश्वर महाराजांच्या भेटीसाठी आलेले, वाघावरती बसून आलेले होते. असं त्यावेळेला जे ज्ञानेश्वर महाराज आहे ना ते म्हणजे त्यांच्या भावंडांसह इथं ऊस खात होते एका भिंतीवरती बसून. तर जेव्हा ज्ञानेश्वर महाराजांना कळाले तेव्हा त्यांनी काय केलं की ते भिंत होती तिला चालायला लावलं आणि म्हणजे चालवत नेलं आणि चांगदेव जे महाराज त्यांच्याजवळ गेले असं सांगतात. इतिहास आख्यायिका मानली जाते आणि सांगितली जाते. सो मी वाचले म्हणून तुम्हाला सांगितलं आहे. हे बघा, आता तुम्हाला मागे दाखवतो. तर इथं आज म्हणजे खूप सारे लोक आलेले आहेत, खूप सारे लोक म्हणजेच वारकरी आलेले आहेत इथं. हे बघा, तर I think हे जे इथं थोडं नवीन बांधलेलं दिसते, बट इथं वारकरी आल्यामुळे खूप सारं सजावट केलेली दिसते. खाली हे लाल पट्टी टाकलेली दिसते. बघा किती लोक म्हणजे किती वारकरी इथं दिसत आहे आपल्याला. सो चल, हे बघा तिकडं मंदिर दिसतंय आपल्याला पुढे, ज्ञानेश्वर महाराजांचे मंदिर. सो आणि ही इंद्रायणी नदी.
हे बघा, आपण थोडे जवळ आलेले आहे त्याच्या. सो बघा, सर्वकडे आपल्याला व्हाईट दिसत आहेत, म्हणजे ते वारकरी आहेत असं आपण म्हणू.
घाटाच्या पलीकडच्या बाजूने काही विद्यार्थी आलेले आहेत.
आणि इथं आज काहीतरी कार्यक्रम आहे.
वादक विद्यार्थ्यांनी इकडच्या बाजूला यायचं आहे, स्टेजकडच्या दिलेले आहे.
सो
बसू द्या, वाटल्यास मागून घ्या. ए माऊली, बोलू नको, हाताची घडी करताय.
माझा बाई. सो आम्हाला आज इथं संचित पानसरे म्हणून भेटले. सो थोडंसं सांगा मित्र, इथं काय म्हणजे आज?
अमृत महोत्सवानिमित्त कार्यक्रम आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे काय असतं नेमकं इथं म्हणजे त्या?
काय दिंडी राहील वाटतं.
अच्छा अच्छा, आता म्हणजे इथं काय होईल नंतर?
पखवाज वादनाचा कार्यक्रम.
ठीक आहे दोस्त, thank you. चला तर गाईज, आपण आता मंदिराकडे जाऊया आणि बघूया मंदिर कसं आहे ते. तर गाईज, हा जो आहे ना हा मेन दरवाजा आहे मंदिराचा. तर आपण आता इथनं आतमध्ये प्रवेश करूया. तर आपण जस्ट मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि इथलं जे दृश्य आहे ते छान दिसतंय. इथं मध्ये एक मंदिर आहे. सो इथं म्हणजे लोक जे आहे ते फक्त रेस्ट करतात आणि जे मेन समाधी आहे ना ती थोडी पुढून आपल्याला बघावी लागेल. तर हे बघा, आपण आता मंदिराकडे जात आहोत, मेन समाधीकडे. तर तुम्ही इथं बघू शकता की इथं समाधीसाठी म्हणजे समाधीचे दर्शन घेण्यासाठी लाईन लागलेली आहे. तर हे बघा, इथं म्हणजे वरती पण लाईन लागलेली ती आपल्याला दिसते. आणि इथं बघा खाली म्हणजे इथं म्हणजे पोलीस उभे आहेत आणि त्यांनी इथं फोटो काढण्यासाठी मनाई केली आहे. इथं काही लोक खाली जेवत आहेत. तर आम्ही मागच्या साईडला आलोय मंदिराच्या.
इथं तुम्ही बघू शकता की मंदिराचं पूर्ण स्ट्रक्चर आपल्याला इथं दाखवलेलं आहे की किती एकरमध्ये मंदिर समाविष्ट झालेलं आहे. इथं तर इन्फॉर्मेशन खूप कमी दिलेली आहे, बट हे बघा इथं काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. इथं बघा, तुम्ही बघू शकता तुम्ही इथे सिद्धेश्वर मंदिर आहे. सो इथं मंदिर म्हणजे खूप सारे मंदिरं आहेत, त्यामध्ये तर इथं माऊलीचे मंदिर म्हणून एक आहे, त्यानंतर कृष्ण मंदिर, मुक्ताई मंदिर, राम मंदिर आणि विठ्ठल रुक्माई मंदिर, या प्रकारचे मंदिरं तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर हे बघा इथं काही लेडीज ज्या आहेत त्या म्हणजे सांस्कृतिक <clears throat> जपता आहेत, तर त्यांनी बंद केलं आहे. <laughs> हे बघा, सो सांस्कृतिक वारसा इथं जपत आहे ज्या लेडीज आहे महाराष्ट्रातल्या त्या. ठीक आहे, सो खूप छान वाटतं असं बघून. <laughs> हे बघा, तर मंदिराचं जे डिझाईन केलं आहे ते छान वाटलं बघून आणि खूप जुनं आहे, म्हणजे 1570 किंवा 1540मध्ये बांधलेलं आहे याला. सो बघा किती छान नक्षीकाम केलेलं आहे वरती बघा. जर तुम्हाला कदाचित वाटले इथे देणगी द्यायची तर तुम्ही इथे देऊ शकता. इथे जवळ देणगी द्यायचा एक टेबल ठेवला आहे. सो इथं एक झाड पण आहे पिंपळाचं.
तर इथं बघा, वेगवेगळ्या प्रकारचे लोक इथे आलेले आहेत. इथं म्हणजे एक माऊली अन्नपूर्णा म्हणून आहे, तिथे तुम्ही जेवण करू शकता न पैसे देता. सो हे बघा. हॅलो गाईज, सो माझा हा चौथा व्हिडिओ होता या सिरीजमधला. तर thank you, तुम्ही मला सपोर्ट करत आहात त्याबद्दल तुमचे मी हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि आजचा जो व्हिडिओ आहे आळंदीचा याला समाप्ती देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.